द्या मोबाईल नंबर द्या तुमचा.
मग आपल्याला कधी पण माझा न मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पासष्ट वीस चौदा.
हम्म ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक, कुठल्या गावचा आहे?
राम राम. आम्ही हुन्नूरचा आहे.
हुन्नूर.
हा, हे तालुका मंगळवेढा.
इकडलं तालुका मंगळवेढा तालुक्यातलं हुन्नूर. ते परवा यात्रा तुमच्या इथं झाली आहे?
हा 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 भेटीचे.
बर, भेटी यात्रा, ठीक आहे.
हा हा हा, जोड आमच्याकडचे आहे.
ते जोड तुमच्याकडली आहे? बडावाय शेती कामाला सगळीकडे चालली, ती दाताला संपली ती.
बडाव आहे. हाय, संपले ते.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बाजारातील ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण बाजाराचा अहवाल पाहण्याचा आज प्रयत्न करणार आहे. तर तत्पूर्वी चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला कोणत्या प्रकारची बैल, खोंड, रेसिंगची वासरू बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक आठवड्याच्या बाजारी येऊन त्या ठिकाणी संपूर्ण पशुचे व्हिडिओ कव्हर करत असतो. व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. बाजारचा वार रविवार. तर बघू शकताय बाजार कसा भरलाय. संपूर्ण बाजार अहवाल आपण कव्हर करणार आहे. चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार, गाय बाजार, एच एफ गाय असेल, खिलार गाय असेल, कालवडीचा बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. राम राम भैया, कुठल्या गावचा आहे?
बोला की. पलूस.
पलूस. कसा आहे दाताला?
दाताला जुळलाय.
बरं, याला कशा कशाला चालवलं आहे?
अं, मैदानलाच.
मैदान रेसिंगला पळवलेला आहे.
होय.
कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता?
आता दोन तीन मैदान झालीत.
नाही, नाव सांगा की.
नाव म्हणजे एवढी आता ते
माहित नाही काय? काय गटपास वगैरे नंबरात काय गटपास झाले?
हाय. होय.
बर, नक्की काय व्हिडिओ वगैरे आहे त्याचं
होय. व्हिडिओ बघाय पाहिजे.
बघायला पाहिजे. का किती किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. काय मागितले का?
मागे
शेती कामाला चालणार का हे आता?
चालणार की, खची करून चालणार की.
चालणार. काय करून म्हणजे
खची करून अंडो आहे ते बडवायचा.
बडवून चालवायचा काय?
हा,
बरोबर. आता सध्या मारत बिरते काय?
मग तेवढा पुरता भुजा भुजी होती माणसं.
बरं बरं, म्हणजे मैदानावर वगैरे पळल्यामुळे थोडंफार रग आहे अंगात काय, म्हणजे रग जिरली का ते आपलं चालतंय.
हा, रग आहे त्याच्या अंगात अजून. हो.
बरं बरं, ठीक आहे. द्यायची किंमत काय होईल?
द्यायची होईल की साठ हजार रुपये.
साठ हजारापर्यंत सुटल. बघून काय मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे, साठ हजार आलं का द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे.
हो रे.
व्यापारी आहे शेतकरी, लात मारते नवीन असल्यामुळे करते.
शेतकरी. नाही,
बर, ठीक आहे. फोन नंबर द्या तुमचा.
सत्तर सहासष्ट पंच्याण्णव चौसष्ट सदुसष्ट.
हां हां चौसष्ट चौसष्ट सदुसष्ट. ठीक आहे, धन्यवाद भैया. राम राम साहेब, कुठल्या गावचा आहे?
राम राम, नमस्कार.
नमस्कार.
आ, सिद्धेश्वर कुरवली, वडूज, पेडगाव फाटीच्या तिथं.
कुठं आलं? तालुका मान खटाव तिकडे.
खटाव. हा, मान खटावच्या इथं.
बर, कसे जोड दाताला?
ह्यो चार दात आहे आणि ह्यो पण चार दात आहे.
हे पण चार दात आहे, तो पण चार दात आहे.
हो,
अं, झोपले द्या सगळीकडे.
दोन्ही पळायला ती फायनलला राहिलेली आहे, ती स्पीडची बैल आहे.
स्पीडची बैल आहे. कुठल्या कुठल्या मैदानावर नेलतं यांना?
होय होय. आता हे पहिली आता आमच्याकडे पळणाऱ्या बैलाचा आपण व्यापार करतो सांगोल्याला.
बर, व्यापार आहे काय तुमचा?
होय, सांगोल्याला.
बरं, एक मिनिट, अगोदर बैल दाखवूया. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, ही व्यापार येतं आणि रेसिंगची बैल त्या ठिकाणी यांच्याकडे मिळतील असं यांचं म्हणणं आहे. तर कुठल्याही बाजारी असू द्या, कधी फोन केला का ही जरी विकली तर दुसरी रेसिंगची मिळणार गॅरंटी.
हो, असते असते, चांगली आणि गॅरंटीची बैल असतात आपल्याकडे.
काय फसवणूक होणार नाही ना?
हा नाही, फसवणूक नाही होणार.
फसवणूक काय होणार नाही.
फसवणूक झाली तर आपण बैल माघारी घेतो रिटर्न.
बर, अं, तर ह्याचं काय म्हणजे पार्श्वभूमी काय, कुठल्या वळवी पैदास आहे काय?
ह्यो म्हैसूरमधनं घेतला होता बारका बच्चा असताना त्या मालकाने.
हा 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 हा
त्यानंतर पुणे भागात बैल पळाला होता ह्यो. हा, परत आमच्या इथं पण बैल पळाला होता.
बर बर बर
आता बैल आपण इथं अगोदर ठरवला होता आणि बैल आता आपण इथं एकाहत्तर हजार रुपयाला दिला ह्यो.
हा बर, ऐकला का ह्याला?
एकला एक एकाहत्तर हजार रुपयाला दिला.
ह्याचा व्यवहार झालेला आहे होय?
हा हा झाला, याला एकाहत्तर हजार रुपयाला झाला
त्याचा व्यवहार झालाय. तर बघून घ्या मित्रांनो, ह्याचा मारतोय काय थोडा आता ती बाजारातच करणार.
थोडा मार्क सर रे.
एकाहत्तर हजारला व्यवहार झालाय बैलाचा, बघून घ्या.
हा,
तर ह्याचा झालाय व्यवहार
ह्याचा पण झाला.
केवढ्याला झालाय?
ह्यो बैल दिला आपण पंचावन्न हजार रुपयाला दिला.
पंचावन्न. बरं मामा, मला बाबा ह्या मला एक महत्वाचा विचार, शेपटाला काय झाले?
हो, ते म्हणजे पळताना त्याचा शेपूट चावला होता, त्याला जखम झाली होती, त्यानंतर काढला होता.
हा
हा दोन्ही वासरांना कसल्याही बारक्या वासरांना घेऊन पळत होता.
बर बर बर
चांगला बैल होता शिकवायला आपल्याला, रेसला याला चांगलं त्यानं पैसे दिले करून.
बर, त्याला कोण चावलंय?
आता बैल आपण शेपटाला पहिले शेपूट चावत होती त्यावेळेस ड्रायव्हर चावला असेल.
चावला असेल काय? हा, त्यामुळे ती शेपूट काढून टाकला काय?
होय होय.
बर बर, आता काय त्याला अडचण नाही ना पण?
नाही नाही, काय अडचण नाही, बैल चांगला आहे.
बर बर, काय होतंय माहित आहे का, हे असं काय तर करण्यान पुन्हा शर्यतीवर जर अडचण येते हो, त्यामुळं जेवढं नॅचरल पळतंय तेवढंच पळवावं, बळजबरी करून ताणण्यात काय अर्थ नाही.
अजिबात नाही नाही, बरोबर आहे तुमचं. पण काय झालंय माहिती आहे का, शर्यत मालक आहे का नाही, जो गाडी मालक आहे तर तो लय कष्ट घेतो. त्यानं कधीतरी आता कधीतरी त्यानं एखादा शेपटाचा चावा घेतला, तो काय तो घेत नाही, तो ड्रायव्हर घेतो आणि त्या ड्रायव्हरच्या चुकीमुळे हे झालेलं आहे.
की ऐका, हा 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 असू द्या, पण प्रत्येक ड्रायव्हरनं किंवा त्या मालकांना पण त्या ड्रायव्हरला तशी सूचना दिली पाहिजे.
आता
कसं होतंय, मुक जनावर असते त्याच्या आता आपल्याला समजा एक पाव किलो आपलं पोट खाण्याची क्षमता आहे, जर दोन किलो खा म्हणलं तर खाईल का? तसं त्याची क्षमता नसलो पळणार कसं ते?
नाही, बरोबर आहे.
त्यामुळे बळजबरी करून ताणण्यात काय अर्थ नाही. आणि तसं त्या जनावराचा बी हाल होतोय हो, त्यासाठी म्हणलं.
नाही नाही, शंभर टक्के. आता काय झालं माहिती आहे का साहेब, मला सांगा तुम्ही आज बाजारला जो जो शर्यत क्षेत्रातील तुम्ही बैल बघितली, आता ह्या पलीकडचा बैल पण बघितला, शर्यत क्षेत्रातील टॉपची बैल आज इथे येतात सांगोला बाजारला.
बघितले. हा
का तर शेतकरी वर्गाला परवडत नाही किंवा त्याला होत नाही.
हा हा
आणि ह्या खेळामध्ये सगळी मोठी माणसं घुसलेत, त्यामुळे बारक्या माणसाचं काम राहिलं नाही.
हा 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 हा
त्यामुळे आज इथं बा म्हणजे बाजारात येऊन बैल विकायची लागली, म्हणजे गरज लागायला लागली.
हा नाही ते तसं मैदानावर बघूनच याचा व्यवहार झाला असता.
होय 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 होय. आज ह्या जवळजवळ बैलाची किंमत सव्वा लाख रुपये होती, पलीकडच्या बैलाची दोन लाख रुपये किंमत होती. पण आज बाजारभावाच्या दरानं आपण इथं पंचावन्नला आणि तो सत्तरला देऊन टाकला.
बर बर बर. तर मित्रांनो बघू शकता, अतिशय चांगली आणि महत्वपूर्ण सूच माहिती दिलेली आहे भैयानं आपल्याला. तर काय भानगड आहे नेमकी शर्यतीतली ती बी खोड सांगितलेली आहे त्याने. आणि बैल बघून घ्या, अशा पद्धती यांच्याकडे बैल मिळतेली. ही जोड जरी विकली असली तरी देखील कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी बैल मिळून जाईल.
हा नाही, आपल्याकडे भरपूर असतात बैल, म्हणजे शर्यतीची गॅरंटीची, बेळगावच्या मापाला चालणारी बारकी वा बारकी वासरं वगैरे सगळी मिळते ती.
हा, द्या मोबाईल नंबर द्या तुमचा.
मग आपल्याला कधी पण माझा न मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पासष्ट वीस चौदा.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक, कुठल्या गावचा आहे?
राम राम. आम्ही हुन्नूरचा आहे.
हुन्नूर.
हा, हे तालुका मंगळवेढा.
इकडलं तालुका मंगळवेढा तालुक्यातलं हुन्नूर. ते परवा यात्रा तुमच्या इथं झाली आहे?
हा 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 भेटीचे.
बर, भेटी यात्रा, ठीक आहे.
हा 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 जोड आमच्याकडचे आहे.
हे जोड तुमच्याकडली आहे? बडावाय शेती कामाला सगळीकडे चालली ती, दाताला संपली ती.
बडाव आहे. हाय, संपले ती आदतला पळवली ती, पण अनेक आता बडवल्यावर शेतीला चालू केली ती.
हा, बरं बरं. तर मित्रांनो जोड बघून घ्या, ही एक आणि ही एक, ही दोन्ही शेती कामाला चालली ती. शेतकऱ्याजवळचा माल आहे आणि दोन्ही दाताला संपली ती. कोणाला जर मोठ्या मापाची ती शेती कामाला पाहिजे असतील तर ह्यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. काय जोडी किंमत सांगताय?
जोडीची किंमत सांगतो एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस.
हा हा
काय अपेक्षा किती आलं तर सोडाय?
अपेक्षा काय की एक वीस पर्यंत आलं तर देईल.
लाख काय आतनं काय होईल?
लाखाय आत नाही, लाखाय वर काय गेलं ते.
काय होतंय, एकतर बाजारामध्ये ढिल्या किमती लोक सांगत नाहीत, त्यामुळे मला बऱ्याच कमेंट येतात की किमती जास्त असतात म्हणून.
हां,
त्यामुळे आपली द्यायची किंमत एक सांगा मला.
काय एक दहापर्यंत देऊया.
एक दहा लाखापर्यंत होईल का?
हां, लाखाला काय बघू आल्यावर नंतर येतं.
हा, म्हणजे होणार आहे काय तर.
हां हां,
ठीक आहे, द्या का कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
नंबर दे रे.
सत्याहत्तर एकवीस ऐंशी अठ्ठावन्न सदुसष्ट.
हां, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. हा, धन्यवाद. राम राम मालक, गाव कुठलं?
राम राम. हरळवाडी,
हराळवाडी. कुठं आलं?
मोहोळ तालुक्यात.
मोहोळ तालुका हराळवाडी.
हां,
बर, सोलापूर किती येत आहे तुमच्यापासून?
पंचवीस तीस किलोमीटर येते.
तीस एक किलोमीटर येते.
हां,
बर, ही कशी आहे जोड जाताला?
हे जु जुळले ते.
दोन्ही जुळले ते.
हां, जर्सीमध्ये आहे ते.
जर्शीमध्ये येते काय? तुमची घरची पिल्ली सांभाळायला येते का आणली तुम्ही?
ना, आणलेले ते आपण.
आणलेली ती काय?
हां,
किती किंमत सांगताय जोडे?
त्याचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय.
हां,
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, ऐंशी हजार मालकाने किंमत सांगलेली. दाताला संपली ती, शेती कामाला चालू आहे सगळीकडे.
चालू आहे ते. वसात हे चार फुटाला हे चालू आहे ते.
चार फूट सरी बांधते ती का? बरं, की ही असं बरीच लोक म्हणते ती जर्शी बैल खिलार एवढा दम काढत नाही, ती काढते ती दम.
हां, काढते ते. ज खिलारी पराच थेट चालते ते शेतीला शेतीला.
काय सांगता? हा, बडावा आहे ती का अंडो आहे
हां, एक बडावा एक अंडीला आहे.
ती? ही ही अंडो दिसतोय, ही बडावा आहे.
हां, हे अंडो आहे, हे बडावा आहे.
बर, मारामारी तसलं काय
काय काय नाही, काय अडचण नाही.
काय अडचण नाही. द्यायची किंमत सांगा येईल.
सत्तर आलं तर द्यायचे.
पासष्ट सत्तर आलं तर, पासष्ट आलं तर,
पासष्ट आलं तर नाही, सत्तर आलं तर द्यायचे द्यायचे.
सत्तर आली का द्यायची. बर, कधी आलाय बाजारात?
सकाळी सहा वाजता.
सहा वाजता आलाय काय?
हां
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या जोड. सत्तर हजार आलं का द्यायचं असं मामाचं म्हणणं आहे.
हां.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न सत्याऐंशी.
हां ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर आता ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे, त्या संपर्क साधून त्या ठिकाणी ही बैल कलेक्ट करू शकताय. शेतकऱ्याजवळ जी बैल आहे ती. धन्यवाद.
हा उन्हात राम राम.
राम राम. गाव कुठला आहे?
गाव चिंचोली.
चिंचोली. कसे आहे जोड दाताला?
चौशे.
चार दात आहे काय?
हम्म.
शेती कामाला झोपली आहे सगळीकडे?
सगळे झोपले.
सगळीकडे चालले ते. टिपणीला वगैरे आता पेरणीला चालतील या?
चालते.
बर, किती किंमत सांगताय?
खांदा चांगला आहे ते, हा.
किंमत
किंमत जोडीचा ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बारक्या मापा आहे तो.
हम्म.
बरं, बघून घ्या मित्रांनो, व्यापाऱ्याजवळ जी बैल आहे ती. दोन्ही बी अंडू जायते ना?
नाही, बडाव आहे ती.
बडाव आहे ती काय?
एक बडावा, एक अंडा.
अलीकडलं अंडू, पलीकडलं बडाव. बर, तर बघून घ्या मित्रांनो, कोणाला पाहिजे असतील तर ह्यांच्याकडे व्यापारी येत आहे, बैल मिळतील. ही कशी आहे जोड? त्याची किंमत फायनल काय होईल?
ती साईज फायनल काय हिसाबान देऊ की?
साठ पर्यंत सुटतील?
काय पासष्टला द्यायचे.
पासष्टला द्यायची ते. बर, हे
साईज आहे ते.
सायदा ते दे. शेती कामाला चालले सगळीकडे.
हो.
बर, ते म्हणजे उसाला वगैरे चालतील का आता?
चालते.
बर, किती किंमत?
जोडी एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. काय मागितले?
काय मागते ते पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी पर्यंत मागितले.
हां, द्यायची पंच्याण्णवला.
किती आलं तर दे मग? ऐंशी पर्यंत, सॉरी पंच्याऐंशी पर्यंत,
हम्म, पंच्याण्णवला दे, नव्वदला पंच.
नव्वद पर्यंत आलं तर दे. किती आणले तर जोड्या?
जोड्या तीन आहे त्या.
ही बी तुमच्याकडलीच आहे.
हे हे आपले.
या जरा. कसं आहे दाताला ही?
दाताला एक साईज आहे, ते एक संपलं.
बरं, ही तुम्ही अशी शेतकऱ्याकडनं घेऊन जोड्या लावताय का ही जोडच घेताय घेताना?
नाही, शेतकरी जोडीला लावलेल्या पहिले.
असं आहे काय? बर, किती पर्यंत सुटतील ही?
ही द्यायची सबान पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर आलं दे. शेती कामाला काय अडचण नाही. बरं, समजा आता तुम्ही बी व्यापारी बरं का, जर शेती कामाला एखाद्या जर शेतकऱ्यानं तुम्हाला विकली आणि काय प्रॉब्लेम आला बैलात तर तुम्ही काय करताय?
काय काय दुसरा दुसरा बैल बदलून द्यायचा.
बर, मग ती त्या शेतकऱ्याला माघार द्यायचा ना?
काय नाही नाही, आपण एकाय कमी जास्त करून येतो बाजारात.
असं आहे काय? हम्म हम्म हम्म.
त्याचा आवाज चालू करायचा.
त्याचा आवाज चालू करून द्यायचं आपलं काम.
हम्म.
ठीक आहे, चांगलं पुण्याचं काम करताय. मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम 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 राम.
कुठल्या गावचा?
पहिले नातेपुते.
नातेपुते. शेतकरी व्यापार आहे?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे. अं, कसा आहे बैल दाताला?
साधा ते.
सायदा ते काय?
हो.
जोड कुठं आहे ह्याची?
जोड आता घरी आहे.
घरी आहे काय?
हो, झोपला झोपला सगळं बडावा.
त्याला झोपलाय सगळीकडे. बडाव आहे कसं? बडाव द्या. कशा कशाला चालवलं आहे?
हां, सगळ्या नांगराला ऊसाला गा हाणलाय, खांदी बांधीला हाणलाय.
होय, सगळीकडे चाललेलं आहे.
हो.
बर, किती किंमत सांगता येईल?
किंमत त्याची पासष्ट हजार सांगते.
पासष्ट हजार मागितले आहे काय?
मागते ती पन्नास पंचावन्न, पन्नास पंचावन्नला मागते.
केवढ्यापर्यंत मागते? पन्नास पंचावन्न पर्यंत झाली मागणी. किती आलं तर देणार आहे?
आले साठ हजार आले की द्यायचं.
एकच बैल आणलाय.
एक दोन आणले ते दिलाय बैल दिलाय ते पस्तीसला दिलाय.
ही पलीकडला दिला काय? केवढ्याला दिला ते? पस्तीसला. दाताला संपले.
देताला संपलेला.
कशाला दिले ते आता बघ ते शेती कामाला, शेती कामाला शेतकऱ्यालाच दिलेला आहे.
शेती शेती कामाला दिलं, शेतकऱ्याला दिलं.
तर बघून घ्या मित्रांनो, बैल आहे हे विकलेला आहे. पस्तीसला दिला म्हणला काय?
तो बैल पस्तीस दिला. हां,
हिला हेला काय होईल
हे साठ हजार द्यायची किंमत साठ हजार आले द्यायचे.
द्यायची किंमत? साठलाच द्यायची काय?
हां, साठ हजार आले.
बरं ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच ब्याण्णव चौऱ्याहत्तर एकवीस.
हम्म. हम्म. ठीक आहे. राम राम. आलं कुठल्या गावचा?
राम राम. कोळे काय
कोळ्याचा. दाताला कसं आहे कोंड?
<clears throat> दाताला आदत आहे.
आदत आहे काय?
हम्म.
बा जरा थोडं घेता पुढं, त्याला दाखवूया फिरवून.
घेतो.
बघून घ्या मित्रांनो, आदतमध्ये मोठ्या मापाचा आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जो खोंड आहे. घ्या माघारी, परत घ्या. तर मारते वे, मारते ना नाही.
नाही नाही, मारत नाही.
बरं, ही कुठल्या ओळी पैदास आहे काय सांगता येईल?
हां,
कुठल्या ओळू कडला
आम्ही घेतलेला आहे.
घेतलेलं? खोंड बारका असताना घेतले होय. किती किंमत सांगता येईल?
किंमत सांगतो साठ हजार.
साठ हजार रुपये.
हम्म.
तुम्ही केवढ्याला घेतलो?
हम्म.
तुम्ही कितीला घेतलो बारका असताना?
आम्ही घेतलो पन्नासला.
पन्नासला घेतलं होतं.
हम्म.
कधी घेतलं होतं?
घेऊन झालं वर्षभर झालं.
वर्षभर झालं काय? बरं, आता काय किती फायनल कितीपर्यंत सोडायचं आहे?
<clears throat> Final द्यायची की एकोणसाठ पर्यंत.
एकोणसाठ हजार रुपये कमी करून देणार आहे.
हां, चालेल.
द्या मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर तोंडपाठ नाही हो.
तोडपण नाही आहे. बरं बरं ठीक आहे, असू द्या असू द्या असू
साठ हजार रुपये सांगतो.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, ही नंबर आहे यांचा, कोणाला लागला तर त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेऊन सांगोला बाजारातील बैलांच्या चालू मार्केट रेंजच्या किमती आपण घेतलेल्या आहेत त्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल खोंड बघायला आवडते ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. मित्रांनो, कमेंट करायचा एकच उद्देश आहे की आपण जर एखादी कमेंट केली तर त्याच्यापासून व्हिडिओ बनवायला त्या ठिकाणी ऊर्जा मिळते. तर आपण आता खिलार गायचा व्हिडिओ कव्हर करूया. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.